नमस्कार मंडळी, माजलगाव मतदारसंघ ज्याची दोन वेगवेगळ्या भागामध्ये विभागणी झाली, एक म्हणजे डोंगरपट्टा आणि दुसरा म्हणजे सुपीक पट्टा. आणि याच मतदारसंघातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपले अपक्ष उमेदवार माधव अंबादास निर्मळ हे उभे आहेत. यांचे वडील स्वर्गीय अंबादास निर्मळ यांचा एका सामान्य मेंढपाळाच्या कुटुंबात जन्म झाला होता. घरची परिस्थिती अत्यंत हलकीची होती. ते म्हणतात ना की मनात जिद्द असेल आणि काहीतरी करायची उर्मी असेल तर माणसाला अंधारातूनही प्रकाशाची नवीन पाऊल वाट सापडते. तब्बल बारा वर्षे खाजगी नोकरी केली आणि सराफी व्यवसायात व्यवसायात एकोणीसशे एकोणसत्तर पदार्पण केलं व व स्वतः ते व्यवसायामध्ये स्थिर झाल्यानंतर फक्त आपल्यापुरता विचार न करता अनेक जाती धर्माच्या लोकांना लोकांना माणसांना हात देत या व्यवसायात आणले आणि त्यांना आज मालक बनवलं. अनेक कुटुंब त्यांनी केलेल्या या कामगिरीमुळे आनंदानं सुखी समाधानं जीवन जगत आहेत. इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणि माणुसकीचं नातं जपणं हेच त्यांच्या जीवनाचे सूत्र आणि हाच त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आज पाचही भावंडं जनसामान्यासाठी काम करत आहेत. त्यांच्यातील एक आपले अपक्ष उमेदवार माधव तात्या निर्मळ एवढे साधे आहेत की त्यांनी स्वतःचे लग्न वडिलांच्या आदेशानुसार एका विवाह सोहळ्यामध्ये केले. तिथे दहा लग्नामध्ये त्यांचे एक लग्न होतं. साधी राहणी आणि उच्च विचार हे त्यांच्या मनावर रुजलेले संस्कार आजही त्यांच्या आचरणात आहेत. या मतदारसंघामध्ये काम करत असताना सामान्य जनतेचे प्रश्न, समस्या आणि त्याच त्याच लोकांना निवडून देऊनही कुठलाही विकास नाही किंवा कुठलाही बदल नाही हे पाहून जनता वैतागली होती. त्याचबरोबर या सामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण असणारी जाण असणारी जनसामान्याबद्दल कळवळा असणारी, कोणताही राजकीय वारसा नसताना सा सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जनतेच्या पाठिंब्यावर आपले माधव तात्या या विधानसभेच्या मैदानात उतरले आहेत. या आपल्या दुष्काळी भागातील गरीब जनतेला माधव तात्यांची खरी गरज आहे. माधव तात्या निर्मळ यांची औद्योगिक, सामाजिक आणि राजकीय अशा तिन्ही क्षेत्रामध्ये फार चांगली कामगिरी आहे. त्यांनी या भागातील शेतकऱ्यांसाठी नर्मदा उद्योग समूहाच्या माध्यमातून तीन कापसाच्या जिनिंगी चालू केल्या आहेत. त्यामध्ये भोपा, मैंदा आणि धारूर अशा तीन ठिकाणी या जिनिंगी आहेत. जवळपास वीस एकरामध्ये सोयाबीनचा प्लॅन्ट त्यांनी उभारला. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना तिथे जास्तीचा भाव मिळतो. स्वतःची बाजार समिती आहे, तिथून देखील ते शेतकऱ्यांना जास्तीचा भाव देऊन चेहऱ्यावर समाधान आणतात. आणि एवढेच नाही तर तर त्यांचे पेट्रोल पंप, सोन्याचे दुकान अशा वेगवेगळ्या उद्योगांच्या माध्यमातून आज हजारो तरुणांच्या हाताला रोजगार देऊन त्यांच्या कुटुंबाला चालवण्याचं ते बळ देतात. या मतदारसंघातील जवळपास दहा हजार तरुणांना उद्योजक बनवण्याचं स्वप्न माधव तात्या निर्मळ उराशी बाळगून आहेत.
आणि त्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात. तरुणांमध्ये प्रेरणा निर्माण करतात. तर उद्योजकाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जावा अशी तात्यांची इच्छा आहे. शेतकऱ्यांच्या शेतीतील उत्पादन कसं वाढवता येईल या यासाठी ते कृतिशील असतात. मतदारसंघातील शिक्षण असेल, ग्रामीण विकास असेल, रस्ते, नाल्या, पाणी, स्वच्छता, आरोग्य असे अनेक समस्यावर मात करत जनतेला सुखी ठेवण्याचं काम तात्या प्रामाणिकपणे नक्कीच करतील असा इथल्या जनतेलाही ठाम विश्वास आहे. म्हणूनच या मतदारसंघातील जनता आज त्यांच्या पाठीमागे ठामपणे आहे आणि भक्कमपणे उभे आहे. या या निवडणुकीत तात्या तुम्हाला आम्ही नक्की आमदार करूच असेही लोक मोठ्या उत्साहाने, अभिमानाने सांगतात. आणि म्हणूनच सामान्य जनतेचे आश आशीर्वाद, त्यांचं प्रेम आणि त्यांचा विश्वास घेऊन तात्या या विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. जय महाराष्ट्र.